म्हणजे भारतीय जनता पक्षाचा मॅनिफेस्टो तुम्ही काढला आणि इंडिया अलायन्स आणि काँग्रेसने केलेला मॅनिफेस्टो यातलं सगळ्यात हो मोठं उदाहरण म्हणजे एंजल टॅक्स एंजल टॅक्सबद्दल ते काही बोलले नव्हते हो पण काँग्रेस बोलली होती त्याच्यामुळे अनेक अशा गोष्टी ज्या आहेत किंवा जी न्यायस नावाची जी स्कीम केंद्र सा इंडिया अलायन्स आणि काँग्रेसनी रेकमेंड केली होती त्याचंच डुप्लिकेशन म्हणा रेप्लिकेशन म्हणा हे या बजेटमध्ये आलेलं आहे आणि ह्या सगळ्या बजेटमध्ये अनेक गोष्टी झालेल्या ज्याच्यावर मी सविस्तर उद्या हाऊसमध्ये बोलणारच आहे पण सगळ्यात गमतीची भाग आहे की कुठल्या राज्याला दिलं कारण का हे देशाचं बजेट आहे कुठल्या राज्याचं बजेट नाही त्यामुळे देशाच्या बजेटकडून आमच्या अपेक्षा होत्या की ते प्रत्येक राज्याला समान अधिकार हा मिळाला पाहिजे त्यामुळे आंध्र प्रदेश आणि बिहारला देण्याचं अजिबात दुःख नाही तर त्यांचा प्रत्येक राज्याचा अधिकार आहे पण महाराष्ट्रावर अन्याय काय म्हणजे गमतीने खरं तर मला असं विचार आला की लाडकी बिहार लाडकी आंध्र प्रदेश फक्त परका महाराष्ट्र का हा मला प्रश्न विचारायचा या सरकार महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी टाइम्स शेअर करा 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 आणि बेल